भूक लागली, तो शमीक ऋषी ऋषीच्या आश्रमात आला. पण शमीक ऋषी ध्यानस्थ होते. आपण राजा आहे, आपल्याला तहान भूक लागलेली आहे, पण हा रा ऋषी आपल्याकडे पाहतही नाही. असा ज्याचा उभ्या आयुष्यात अपमान झाला नव्हता म्हणून त्याला राग आला. हा ढोंगी आहे ऋषी, म्हणून त्याला राग अनावर झाला आणि त्याने बाणाच्या टोकाने मेलेला सर्प उचलला आणि ऋषीच्या गळ्यात टाकला आणि घोड्यावर बसला आणि गेला. तेवढ्यामध्ये ऋषीचा मुलगा त्या ठिकाणी आला, शृंग ऋषी. त्याने बघितलं कोणीतरी मनुष्य घोड्यावर निघून गेला, पाठमोरा झाला, कोण आहे काय माहीत, पण हा मेलेला सर्प कोणी टाकला असेल आपल्या वडिलाच्या गळ्यामध्ये. ज्याने कोणी मेलेला सर्प माझ्या वडिलाच्या गळ्यात टाकला असेल त्याला आजपासून सातव्या दिवशी तक्षक नावाचा सर्प करून तो दंश होईल, लक्षात, त्याचा मरण होईल. अशा प्रकारे शाप दिला. पण ऋषी आणि ध्यानातून वृत्तीवर आले. त्यांनी बघितलं आपला मुलगा रडतोय, गळ्यात साप आहे, मेलेला पडला आहे, काय वृत्त ध्यान लावलं. त्यांच्या लक्षात आलं परीक्षिती राजा आला आला होता शिकारीसाठी, तो थकला होता, दमला होता, त्याला तहान भूक लागली होती, त्याला राग आला होता, म्हणून त्याने हा गळ्यामध्ये टाप टाकला. अरे अरे तो परीक्षिती भगवत भक्त आहे, तू त्याला शाप दिला हे योग्य केलं नाही. आपल्या अपरिपक्व बुद्धीच्या पुत्राने शाप पाप केले म्हणून त्याला भगवान क्षमा करो. कारण साधूचा स्वभाव कसा असतो, जे काळ रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. साधूचा स्वभाव हा बघा, आणि सर्वांना साधू माफ करत असतात. दया ज्यांच्या ठिकाणी असते, दया करणे जे पुत्राशी तेजी दासा आणि दासी, म्हणून त्यांना त्याने आपला अपमान केला, गळ्यामध्ये साप टाकला, त्याला काहीच वाटलं नाही. पण आता दिलेले साप शाप जो आहे तो परत घेता येत नाही. म्हणून तू कमीत कमी त्या राजाला कळाव की आजपासून सातव्या दिवशी तू मरण पावणार आहे. राजा घरी गेला, त्याला कळालं, पश्चाताप झाला. कारण वाईट गोष्ट क्रोधाच्या भरामध्ये आपण वाईट कर्म करतो, पण शेवटून काय होतो आपल्याला पश्चाताप होतो. त्याला असं वाटलं अरे रे विनाकारण आपण मेलेला सर्प गळ्यामध्ये टाकला. तेवढ्यात त्याला कळालं एखादं वाईट आपल्यावर प्रसंग यावा जेणेकरून आपण संसार सोडून आणि त्याग करावा. त्याला कळालं आजपासून सातव्या दिवशी मरणार आहे. त्याने सर्व राज्य आपल्या मुलावर सोपवलं आणि भागीरथीच्या दक्षिण तीरावर त्या ठिकाणी तो आलेला आहे. अनेक ऋषी मुनी आहे त्या ठिकाणी. आणि तो विचारू लागला ऋषींना की मरणासन्न मनुष्याने काय करावं, काय करू नये, अशा प्रकारे विचारू लागलेला आहे. तेवढ्यामध्ये बघा त्या ठिकाणी सोळा वर्षाचं वय असणारे कोण, शुकदेव शुकाचार्य त्या ठिकाणी आले.
आणि शुकाचार्य त्यांनी दर्शन घेतलं, त्यांना बसण्याकरता आसन दिलं, त्यांचं पूजन केलं आणि त्यांना प्रश्न केला की जो मरण आसन्न मनुष्य आहे त्याने कोणाचंच बघा काय करावं काय करू नये, कोणतं साधन करावं, सर्वसामान्य माणसा मनुष्य मात्राने कोणते साधन करावे, कोणाचे स्मरण करावे, भजन पूजन बघा भजन जप वगैरे करावं, कशाचा त्याग करावा, हे कृपा करून मला सांगा. आता त्या ठिकाणी शुकदेव त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आता परीक्षिती राजाचे प्रश्न आहे आणि शुकदेवाचं त्याला काय आहे उत्तर आहे. इथं प्रथम स्कंद समाप्त झाला. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. जय जय श्री राधे श्याम. हर हर महादेव. पवनसुत हनुमान की जय. चला आरतीचे यजमान. हरी गोविंद जय जय गोपाल जय जय
गोविंद जय जय गोपाल जय जय.
गोविंद जय जय गोपाल जय जय.
गोविंद जय जय गोपाल जय जय.
राधा रमन हरी गोविंद जय जय.
राधा रमण हरी गोविंद जय जय.
गोविंद जय जय गोपाल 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 जय जय.
राधा रमन हरी गोविंद जय जय.
राधा रमण हरी गोविंद जय जय.
राधा रमन हरी गोविंद जय जय.
राधा रमण हरी गोविंद जय जय.
गोविंद जय जय गोपाल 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 जय.
राधा रमन हरी गोविंद जय जय.
राधा रमण हरी गोविंद जय जय.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद जय हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
राधा रमन हरी गोविंद
राधा रमण हरी गोविंद
राधा रमन हरी गोविंद
राधा रमण हरी गोविंद बोलो.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ता उमापती महादेव पवनसुत हनुमान सद्गुरु झेंडूजी महाराज सद्गुरु राजाराम शास्त्री महाराज सद्गुरु जगन्नाथ महाराज कुंडलेश्वर भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. जय जय श्री राधे श्याम. सर्वांनी आरती करता उभा आहे. जय हो जय
भागवता आरती करू तुझ भगवंता.
श्री शुक मुनीने परम भक्तीने नाना परीने गायले जारी चरिता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती
करू भगवंता.
वेद तरुते मधुर साधू स्वचरण आत्मा राम मुनी सकळ सेवुनी झाले जन सुफळ. महापर्वणी आली अवनी इय करणी भवजल तरणी श्रीपतिदा आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता
आरती करू तुझ भगवंता.
हे व्यासांची वाणी सार्थक हरी गुण गावोनी शास्त्र पुराणे मुकुटमणी परम प्रेमामृत जननी सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता मोक्ष तत्वता आता आरती करू तुझ
भगवंता.
जय हो जय श्री
भागवता आरती करू तुझ भगवंता.
रमते जनु मानस तीर्थ द्वादश सोपाने युक्त निर्मल भक्ती जले भरिता विहरे हरिहर सचिजित लोक सुखमळे संत द्विज कुळे देवो निरमले भान हरपले रसगीता आरती करू तुझ
जय हो जय रे भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा वदवेना कोणाचा प्राणती कीर्तनकारांचा मेवा कविवर संतांचा जनुबोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश कळीचा रवी अंतरीचा समरता आरती करू तुझ
भगवंता.
जय हो जय श्री
भागवता, आरती करू तुझ भगवंता.
संत नव्हे आसे कृष्णा गीते वेदी मन पूर्ण अनन्य होता या चरणा कथित टळे जन्म मरण क्रीता पदाची चिरये शांती नाथ वदती पदे ठेवो माता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री
भागवता,
आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता. कापूर लावा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. पाणी फिरवा. खाली लोटांगण वंदिनी चरणा तुझ्यान पायन प्रेम्यालिंगन आनंद भोजन भावे वाळिन तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या द्रविण तमेव तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मतेन्द्रियेर्वा बुद्धेर्मना वा करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं राम.
आहे लोकेश.
हरे राम हरे राम राम राम. देवाला आरती द्या, ग्रंथाला आरती द्या. कृष्णा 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 कृष्ण. देवाला आरती द्या, सर्वांना आरती द्या. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ताबाई उमापती महादेव पवनसुत हनुमान श्रीमद भागवत महापुराण की जय.
देव तुका राज राज की जय, बाई की जय, देव की जय, हनुमान
सद्गुरु झेंडूजी महाराज, सद्गुरु राजाराम शास्त्री महाराज, सद्गुरु जगन्नाथ महाराज, कुंडलेश्वर भगवान.
महाराज महाराज
जय जय श्री राधे श्याम.
राधे श्याम.